भवनामध्ये बसून रमी गेम खेळणाऱ्या त्या मंत्र्याचा भवनामध्ये बसून रमी गेम खेळणाऱ्या मंत्र्यांचा.
धिक्कार असो.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक ताजी आणि महत्त्वाची batmi. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यावर पत्ते खेळून कृषीमंत्री कोकाटे व छाव्यावरील हल्ल्याचा केला निषेध. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनोखे आक्रमक आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने जिल्हाध्यक्ष संजय शेट्ये यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यांवर पत्ते खेळून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे व छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे यांच्यावरील प्राणघातक हल्ल्याचा निषेधार्थ आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या तिन्ही पक्षांनी सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफीचे सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. या आश्वासनांची पूर्तता करण्यास सरकार स्पष्टपणे नकार देत आहे. असंवेदनशीलपणावर कळस म्हणून महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे लोकशाहीच्या पवित्र सभागृहात म्हणजेच विधिमंडळात ऑनलाईन जुगार खेळतानाचे व्हिडिओ संबंधित महाराष्ट्राने बघितले आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नाप्रती इतके निष्काळजी असलेले कृषीमंत्री आपल्या महाराष्ट्राला नकोच आहेत. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी त्यांच्याच भाषेत ओसाड गावची पाटीलकी सोडून शेतकऱ्यांवर उपकार करावेत आणि कृषीमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, या मागणीसाठी लातूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने प्रतिकात्मक पत्त्यांचा डाव खेळून आंदोलन करण्यात आले. तसेच छावा संघटनेचे विजय घाडगे पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांवर कायदेशीर कारवाई करावी असे निवेदन याप्रसंगी देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, प्रदेश सचिव मदन काळे, ॲडव्होकेट मल्लिकार्जुन करडखेलकर, इंजिनियर विनायक बगदूर, लक्ष्मीकांत तवले, वक्तावर बागवान, सनाउल्ला शेख, पुरुषोत्तम पाटील, फारुख तांबोळी, पप्पू कासले, परमेश्वर पवार, जाकीर सय्यद, शामराव साळुंके, बाबुराव बिराजदार, चेतन पाटील, डी उमाकांत, विश्वजित सांगवे, पांडुरंग बेंबडे, गोविंद लहबंदे, जमीन नाना शेख, बरकतबाई शेख, अक्षय कांबळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.